नमस्कार, मी swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की बाळाचं वजन बरोबर आहे की नाही हे कसं ओळखायचं. कारण बऱ्याच पालकांचे मला मेसेजेस येत होते की माझ्या बाळाचं वजन कमी आहे, ते वाढत नाही आहे, तर त्याच्यासाठी काय करावं. आणि जेव्हा मी त्यांना वजन त्यांचं विचारलं तेव्हा ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या बाळाचं वजन हे बरोबर होतं, पण त्यांना असं वाटत होतं की त्याचं वजन कमी आहे. त्यामुळे बाळाचं वजन हे योग्य आहे की नाही आहे हे ओळखण्याची काही पद्धत असते, ती त्यांना माहीत नसावी. म्हणून मी विचार केला की यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, जेणेकरून त्यांच्यासोबत ही माहिती मला शेअर करता येईल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला चांगली वाटत असेल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिली गोष्ट, बाळाचं वजन बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला प्रथम बाळाचं वजन प्रत्येक महिन्याला चेक करायचं आहे. किंवा जर तुम्हाला प्रत्येक महिन्याला बाळाचं वजन चेक करता नसेल येत तर साधारण प्रत्येक सहा महिन्याने तरी बाळाचं वजन तुम्हाला चेक करायचं आहे, ते लिहून ठेवायचं आहे. मी माझ्या बाळाचा एक weight chart बनवला होता, तो मी तुम्हाला इथे कुठेतरी त्याचा फोटो देईन, तो तुम्ही पाहून घ्या. तशा पद्धतीने तुम्हाला बाळाचं वजन लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून बाळाचं बाळ जर एक महिन्याचं झालं आहे तर बाळाचं वजन किती होतं, त्याच्यानंतर दोन महिन्याचं झालं आहे बाळाचं वजन किती आहे, सहा महिन्यानंतर बाळाचं वजन किती आहे, हे जर तुम्ही अशा पद्धतीने लिहून घेतलं, त्याचा एक चार्ट बनवला तर तुम्हाला बाळाचं वजन योग्य आहे की नाही आहे, तुमचं बाळ हेल्दी आहे की नाही, कुपोषित आहे का, हे जाणून घेणं खूप सोयीचं होईल. म्हणून बाळाचं वजन हे एका चार्टवर लिहून ठेवत जा. दुसरी गोष्ट, बाळ जन्मल्यानंतर बाळाचं वजन हे साधारणपणे अडीच किलोपेक्षा जास्त हवं. जर अडीच किलोपेक्षा बाळाचं वजन कमी असेल तर तुमचं बाळ हे प्रीमॅच्युअर असतं आणि प्रीमॅच्युअर जर बाळ आहे तर त्याचं वजन हे स्लो वाढतं, त्याच्या वजन वाढण्याची जी गती असते ती स्लो असते. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ लागू होत नाही, त्यांच्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेन आणि त्यामध्ये ती इन्फॉर्मेशन शेअर करेन. ज्यांच्या बाळाचं वजन हे त्याच्या जन्माच्या वेळी अडीच किलोपेक्षा कमी होतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ लागू नाही होत. पुढची गोष्ट, जर तुमच्या बाळाचं वजन हे त्याच्या जन्माच्या वेळी अडीच किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुमचं बाळ हेल्दी आहे. ओके. त्यानंतर एक आठवड्यानंतर बाळाचं वजन हे कमी होतं, कारण बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्यासाठी पूर्ण जगच नवीन आहे.
बाळ इथे बाहेर आल्यानंतर श्वास घ्यायला लागतं, बाळ दूध पियायला लागतं, त्यामुळे त्याचं वजन हे काही प्रमाणात कमी होतं, म्हणजे काही ग्रॅम कमी होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, जर तुमच्या बाळाचं वजन हे अडीच किलो आहे तर म्हणजे त्याच्या जन्माच्या वेळी त्याचं वजन जर अडीच किलो होतं तर एक आठवड्यानंतर त्याचं वजन हे काही ग्रॅम कमी झालेलं असेल आणि त्यानंतर ते हळूहळू पुन्हा वाढायला लागेल. म्हणजेच बाळाचं वजन एक महिन्यानंतर, बाळ एक महिना पूर्ण झाल्यानंतर त्याचं वजन हे एकतर कमी झालेलं असेल किंवा तितकंच असेल जितकं त्याच्या जन्माचं वजन होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुमच्या बाळाचं वजन जर अडीच किलो जन्मल्यानंतर होतं तर ते एक महिना संपल्यानंतर कदाचित अडीच किलोच असेल किंवा काही ग्रॅमने कमी झालेलं असेल, म्हणजेच दोन किलो झालं असेल. हां, जर असं झालेलं असेल तर अगदीच हे नॉर्मल आहे. हे सर्व मुलांसोबत होतं. कारण काय होतं की एक महिन्यानंतर बाळाचं वजन वाढलंच नाही किंवा कमीच असेल तर सगळ्या ज्या आई असतात, नवीन आई, त्या घाबरतात की कदाचित माझं दूध बाळाला पुरत नाही आहे, त्याच्यामुळे वजन बाळाचं वाढलेलं नाही आहे आणि त्या पॅनिक होतात, त्याच्यामुळे बाळाचं बाळासाठी जे दूध तयार होतं ते अजून कमी होतं. सो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर एक नवीन आई असाल तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या की बाळाचं वजन पहिल्या महिन्यात हे कमीच होणार आहे किंवा तितकंच राहणार आहे, वाढणार नाही. त्याच्यानंतर पुढचे पाच महिने म्हणजे बाळाचं बाळ सहा महिन्याचं पूर्ण होईपर्यंत बाळाचं वजन हे त्याच्या जन्माच्या वजनापेक्षा दुप्पट व्हायला हवं. म्हणजे जर तुमच्या बाळाचं वजन अडीच किलो असेल तर त्याचं वजन हे पाच किलो व्हायला हवं, डबल. सहा महिन्याच्या शेवटी तुम्ही ते वजन चेक करायचं आहे. जर ते डबल झालेलं असेल तर तुमचं बाळ हेल्दी आहे आणि जर नसेल झालं तर तुमचं बाळ हे कुपोषित आहे. आणि जर ते कुपोषित असेल म्हणजे एक किलो जर कमी असेल तर तुम्ही ते घरी वाढवू शकता, म्हणजे योग्य पद्धतीचा आहार देऊन तुम्ही त्याचं वजन वाढवू शकता. आता पहिल्या सहा महिन्यात तर बाळाला आपण आहार देऊ शकत नाही, पण तुम्ही म्हणजे एक आई बाळासाठी योग्य प्रकारचं दूध तयार करू शकते. म्हणजे बाळाला जास्तीत जास्त तुम्हाला फीड करावं लागेल, तुम्हाला पौष्टिक आहार घ्यावा लागेल, जेणेकरून तुमचं दूध वाढेल आणि त्यानंतर तुमच्या बाळाचं वजन देखील वाढेल. पण जर दोन किलो कमी असेल किंवा दोनपेक्षा जास्त बाळाचं वजन कमी असेल तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना भेटायचं आहे, जेणेकरून बाळाला योग्य ते उपचार डॉक्टर करतील. कदाचित तुम्हाला ते टॉनिक देतील बाळासाठी आणि तुम्ही ते टॉनिक बाळाला देऊ शकता आणि बाळाचं वजन हे वाढण्यास मदत होईल. पुढची गोष्ट अशी की कदाचित भरपूर बाळांचं वजन हे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर डबल तर झालेलं असतं किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असतं. उदाहरणार्थ माझ्या बाळाचं जेव्हा तो जन्मला तेव्हा त्याचं वजन अडीच किलो होतं. पुढच्या सहा महिन्यानंतर त्याचं वजन डबल न होता टिबल झालं होतं. म्हणजेच तो खूप जास्त हेल्दी होता, कारण तो योग्य पद्धतीचा आहार मी खात होते आणि त्याला ब्रेस्टफीड करत होते टायमिंग योग्य टायमिंगवर, त्यामुळे त्याचं वजन हे खूप जास्त हेल्दी होतं. जेव्हा आम्ही डॉक्टरांना सहा महिन्यानंतर भेटलो तेव्हा त्यांनी ऑलरेडी सांगितलं की त्याचं वजन हे त्याच्या एक वर्ष झाल्यानंतर जितकं हवं तितकं आत्ताच झालेलं आहे.
हां, सो पुढची गोष्ट, जेव्हा बाळ तुमचं एक वर्षाचं होईल म्हणजे पुढच्या सहा महिन्यानंतर, तेव्हा त्याचं वजन हे टिबल झालेलं असावं. म्हणजेच की त्याचं वजन आता सुरुवातीला अडीच असेल, त्यानंतर सहा महिन्यानंतर पाच होईल, त्यानंतर पुढच्या सहा महिन्यानंतर त्याचं वजन हे साडेसात होईल, म्हणजे साडेसात किलो इतकं असायला हवं. त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुमच्या बाळावरती तुम्हाला लक्ष द्यायला हवं त्याच्या वजनावर, आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल तर काळजी करण्याचं काहीही कारण नाही. त्याच्यानंतर पुढच्या एक वर्षानंतर म्हणजे जेव्हा बाळाचा दुसरा बर्थडे असेल तेव्हा बाळाचं वजन हे त्याच्या वजनाच्या तिप्पट व्हायला हवं, सॉरी चौपट व्हायला हवं. म्हणजेच बाळाचं वजन हे तेव्हा दहा किलो असायला हवं. जर दहा किलोपेक्षा कमी आहे तर तुम्ही ते वाढवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे बाळ तीन वर्षाचं होईपर्यंत त्याचं वजन हे साडेबारा किलो असायला हवं, साडेबारापेक्षा कमी नको. हां, तर अशा पद्धतीनं बाळाचं वजन हे प्रत्येक वर्षी त्या एक एक पट वाढत जातं आणि त्याच्यावरून आपल्याला कळतं की बाळाचं वजन योग्य आहे की नाही. यासोबतच बाळाचं वजन कसं वाढवायचं किंवा अजूनही काही कारणं असतात बाळाचे वजन कमी होण्याचे, म्हणजे फक्त आहारच नाही त्याच्या व्यतिरिक्तही काही कारणं असतात, त्यामुळे बाळाचं वजन वाढत नाही योग्य पद्धतीने. तर ती कारणे कोणती असतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, जेणेकरून मी त्यावरही असा एक अशाच पद्धतीचा डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवेन. जर जास्त कमेंट आला तर मी हा व्हिडिओ नक्की बनवेन, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बाळाचं वजन हे घरी चेक करू शकता की ते बाळ हेल्दी आहे की कुपोषित आहे. जर असं काही तुम्हाला आढळून आलं की तुमच्या बाळाचं वजन कमी आहे तर तुम्ही योग्य पद्धतीचा आहार घ्या, बाळाला ब्रेस्टफीड करा किंवा बाळ जर सहा महिने पूर्ण झालेलं असेल तर त्याला योग्य पद्धतीचा आहार द्या, जेणेकरून बाळाचं वजन हे योग्य पद्धतीने वाढेल. आणि जर खूप जास्त कमी असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटा, जेणेकरून त्यावर योग्य तो उपचार डॉक्टर करतील. आणि जर तुमच्या बाळाचं वजन हे हेल्दी असेल, खूप चांगलं असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही. योग्य पद्धतीने आहार जो तुम्ही चालू ठेवला आहे आत्ता तोच चालू ठेवा. त्याच्यासोबतच बाळासोबत खेळा, त्याला आनंदी ठेवा. जितकं जास्त तुम्ही बाळाला आनंदी ठेवाल तितकं त्याचं त्याची जी डेव्हलपमेंट असते ती खूप चांगली होते आणि तुमच्यासाठीही ते चांगलं आहे आणि तुमच्या बाळासाठीही. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. त्यासोबतच अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोचतील. आणि आनंदी राहा, खुश राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या. त्यासोबतच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.